आंबेगाव तालुक्यामध्ये शेतकरी संघटनेचा त्या ठिकाणी एक नेता आहे माऊली ढोमे म्हणून. त्या माऊली ढोमेंनी ताबडतोब सर्व शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते जमा केले आणि पुणे नाशिक महामार्ग बंद केलाय. गेले 72 तास त्या मुलाचा मुर्दा रस्त्यावर ठेवलेला आहे. त्याचा जाब विचारण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही शेतकऱ्यांना दिवसा लाईट देणार की नाही? जर तुम्ही शेतकऱ्यांना दिवसा लाईट देणार नसाल तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी ड्युटी रात्रीचं करता का? तुम्हाला दिवस पाळीला ड्युटी देताय आणि मग शेतकऱ्यांना रात्रीची लाईट का? त्या ठिकाणी हे आपल्या विभागाचे खासदार अमोल कोल्हे रस्त्यावरती बसून आहेत, देवदत्त निकम रस्त्यावर बसून आहेत, शरदजी सोनवणे रस्त्यावर बसून आहेत. जोपर्यंत वन अधिकारी वनमंत्री त्या ठिकाणी उपस्थित राहत नाही तोपर्यंत आम्ही हा रस्ता खुला करणार नाही अशी ठाम भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून त्या अनुषंगाने महावितरणला सुद्धा आपण या ठिकाणी जाब विचारणार आहोत. त्याचप्रमाणे गेले 40-45 वर्ष ते कायदेशीर पद्धतीने आपल्या जमिनीवरती शिक्के टाकलेले आहेत आणि त्या आपल्याला कॅनल रद्द झालेले पुरावे आपल्याकडे आहेत. मग जर कॅनल रद्द झाले, पाण्याचा थेंब येत नसाल तर आमच्या जमिनी तुम्ही कशासाठी घेताय याचा जाब विचारण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. ते कायदेशीरपणे या जमिनीचा व्यवहार करतायत. त्या अनुषंगाने संघटनेने सर्व पुराव्याशी दाखले या ठिकाणी दिलेले आहेत, तरी देखील हे थांबलं नाही आणि त्याच्यासाठी या उद्याच्या घडलेल्या घटनेमध्ये हे या ठिकाणचे तहसीलदार जबाबदार राहतील, अधिकारी जबाबदार राहतील. मी पुन्हा पुन्हा या ठिकाणी सांगतो की या शेतकऱ्यांचा आक्रोश घेऊ नका, या शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. आता नेपाळसारखी परिस्थिती या ठिकाणी होऊ देऊ नका अशी मी पुन्हा आपल्याला सूचना करतो. या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे ते निवेदन या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आपल्या सर्व अधिकाऱ्यांच्या समोर सूचित करतायत. मी.